नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर साधारण सकाळचे 11 11:30 वाजले असावेत, तेव्हाही कस्टमर आले होते आणि यांनी जे आहे यांना पाहिजे होते पिल्लं. तर ह्या ज्या ताई आहेत यांचं असं म्हणणं होतं की हे पहिले जे कोंबडे घेऊन गेले त्यांच्या कोंबड्या आत्ताशी अंड्याला आलेल्या आहेत आणि माझे जे कोंबड्या आहेत त्यांना 4 महिने झालेले आहेत की त्या अंड्यावर आलेल्या आहेत आणि म्हणजे बरोबरचाच लॉट होता, पण माझे 4 महिन्याचे लवकर अंड्याला का आले? तर कारण मी प्रॉपर खाद्य घातलं. ते म्हटले आम्ही एवढं लक्ष देत नाही ना, तांदूळ काही पण टाकतो, त्याच्यामुळे आमच्या आता कोंबड्या अंड्याला आल्या. आणि काय होतं की आता कोंबड्यांना इतकं मार्केट आहे ना अंड्यांना की विचारायला नको. मग अंडे असे अक्षरशः आहे ना शिल्लक पण राहत नाही, इतकं अंड्यांना मार्केट आहे. श्रावणमध्ये अक्षरशः इकडे तिकडे आपल्याला अंडे घेऊन पळावं लागायचे की अंडं हे जाणार कसं श्रावण ते 4-1 महिने दिवाळीपर्यंत. आणि आता जे आहे यांचे निघत असतील थोडेफार अंडे तर ह्यांचं सेल पण चांगलं होत असेल, यांना वाटत असेल की आणखीन आपण घेऊन बघावं, कारण कोंबड्या तर इथं कुठंच नाही मिळत आहे, पण मग पिल्लं मिळू शकतात त्यांना. यांना थोडासा इंटरेस्ट वाटतोय पोल्ट्री फार्मिंगमध्ये. मग यांनी मला वाटतं 10-15 पिल्लं काहीतरी घेऊन गेले. तर हा जो व्हिडिओ आहे ना हा पण 10 नोव्हेंबरचाच आहे. आणि हे जे आहेत हे आत्ता मागे खूप पाऊस झाला होता, पोल्ट्रीत पाणी आलं होतं ना, तेव्हा हे भाऊ आले होते आणि यांनी माझ्याकडून पिल्लं घेऊन गेले होते. यांनी मला आणखीन एक कस्टमर आम्हाला पाठवलेलं होतं, तर ते पण आमच्याकडूनच पिल्लं घेऊन गेले होते. आणि इथे गोणी वगैरे आम्ही कॅरेट दिलेलं आहे त्यांना आणि गोणी पॅक करून आता आम्ही इथे त्यांना पिल्लं देत आहोत. मला इथे उभं राहावं लागतं आहे कारण पोल्ट्रीच्या आतमधले पिल्लं लगेच बाहेर येतात, पिल्लं खूप मोकळे आहेत, आता त्यांचा एक बंदोबस्त करायचा आहे. आणि हे जे आहे तिथे कॅरेटमध्ये पिल्लं पकडून कॅरेटमध्ये व्यवस्थित ठेवतात आणि मी आर्यन जो आहे आतून पिल्लं पकडतोय. आता मुलांना सुट्टी आहे आणि रविवार आहे, तर त्याच्यामुळे हे पॉसिबल आहे की आम्ही मुलांना घेऊन मदत घेऊ शकतो. आणि हा लॉट आम्हाला काही विकायचा नाही आहे, पण आता यांनी आमच्याकडनं पहिले पिल्लं नेले होते, खूप आशेने आले आहेत असं म्हणून आम्ही आमचं मन लगेच होऊन जातं की नाही जाऊ दे, आता आलेले तेवढ्या लांब तर देऊन टाकायला पाहिजे. तर इतकं पिल्लांचं जे आहे पिल्लांचा धंदा हा खूप चांगला आहे, माझा तरी इथे खूप चांगला आहे, पण अंड्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे. अंडे माझे खूप पोल्ट्री फार्मिंगमध्ये 150 अंड्यांवरून अंड्यांचा लॉट खूप जास्त कमी झालेला आहे. खूप मोठं असं मला भयंकर असं टेन्शन आलेलं आहे की अंडे जे आहेत वाढायचे कसे, 150वरून अगदी 30-40वरती, नंतर आता थोडेसे 50वर आलेले आहेत. 50 अंडे पुरतच नाही आहेत आणि ऑर्डर तर इतके आलेले आहेत अंड्यांचे की अंड्यांचं इथे जागेवर मी 10 रुपयांनी अंडं सेल करते आहे आणि अंडे अक्षरशः पुरत नाही आहे. तर याच्यातून आता प्रॉब्लेममधून सुटका नाही आहे, कारण आपण अगदी नवीन लॉट घ्यायचा अंड्यांचा म्हटल्यानंतर ते पण पॉसिबल नाही आहे, खूप खर्च होतो. तर मग मी त्यांच्याशी थोडंसं बोलले की तुम्ही कुठले आहे, तर ते म्हटले आम्ही इथलेच आहेत गावातले. मग गावातले म्हटलं मला आणखीन छान वाटलं की अरे वा, आमच्या गावातलेच, इथले पिल्लं आपल्या गावातच जात आहे.
आणि आता माझे मिस्टर आता घरी त्या दिवशी घरी होते. आता थोडेफार आता आम्ही हालचाल केलेली आहे दुकानावर जाणं येणं आणि मी आता घरचं सगळं हँडल करते आहे आणि मला ते जमलेलं आहे. तर त्यांना खूप आनंद झाले, त्यांनी पिल्लं घेऊन गेले आणि यांनी पेमेंट केलेलं आहे. तर चला, पिल्लांची ही आहे 10 नोव्हेंबरची सकाळची ऑर्डर डन झालेली आहे. करायची नव्हती पण ती अक्षरशः होऊन गेली आणि पेमेंट येऊन गेलं. थोडंफार का होईना आपलं पेमेंट खाद्यापुरतं लगेच येऊन जातं. अशा पद्धतीने मी माझा आता व्हिडिओ ते संपवते. तुम्हाला ही पिल्लं पाहिजे असेल तर माझ्या पोल्ट्रीत आता आता सध्या तरी पिल्लं नाही आहे, आता पुढच्या महिन्यात नक्की मिळतील. तर चला, मी माझा व्हिडिओ ते संपवते. भेटू आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला, टाटा आणि बाय बाय.